विचार मंचावर.
आई, हे घे घराची चावी. निघाले आम्ही परीक्षेला.
हं. ऐक आणि पेपर नीट लिही, प्रश्न नीट वाच, उत्तरं नीट लिही, घाई घाई करू नको.
हो. अगं हो बाई.
हां आणि ऐक, हे बघ, हे पैसे ठेव आणि मधल्या सुट्टीत खा काहीतरी.
परीक्षेला आता मधली सुट्टी असते का?
अगं मग पेपर संपल्यावर खा.
बरं ठीक आहे, चल निघते मी.
हां नीट लिही. ए थांब थांब थांब,
आता काय?
डॉक्टरांच्या पाया पड.
हो. डॉक्टर.
हा, यशस्वी भव. अरे वा, काय परीक्षा वाटतं.
हो.
काय बनणार आहेस पुढे?
डॉक्टर.
छान.
होय, हिला पण तुमच्यासारखं डॉक्टरच बनवणार आहे. अहो आमच्या गरीबाचं लय हाल आहे. ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं ना, त्या आजारापेक्षा बिलानेच मरतंय माणूस. पण ही डॉक्टर झाली ना की गोरगरिबांची सेवा करेल बघ.
विचार चांगला आहे तुमचा. स्वप्न जरूर पाहावीत माणसानं, पण अशी पाहावीत की जी पूर्ण होतील, नाहीतर निराशा पदरी पडते माणसाच्या.
म्हणजे मग आमच्यासारख्या गरिबाच्या पोरांनी डॉक्टर व्हायचंच नाही वय?
व्हावं, नक्की व्हावं. पण तुम्हाला मेडिकल कॉलेजच्या फीज माहीत आहेत का? अहो, साधं सरकारी मेडिकल कॉलेजला जरी ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तरी लाखो रुपये लागतात, आणि खाजगीत घ्यायचं म्हटल्यावर तर कोट्यावधी मोजावे लागतात, वरतून डोनेशन वेगळं. त्यापेक्षा तिला वेगळं काहीतरी शिकवा, म्हणजे ती तिच्या पायावर उभी राहील.
नाही नाही, आता मी आयुष्यभर धुनी भांडी केली, माझ्या नवऱ्यानं रिक्षा चालवले, पण हिला नाही ते करायला लावणार, हिला डॉक्टरच बनवणार.
शिक्षण किती महाग झालंय तुम्हाला कल्पना आहे का? आम्ही डॉक्टर असून देखील आमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च आम्हाला झेपत नाहीये, पण तुमचा तो तुटपुंजा पगार कसं होईल ते?
अहो, ती जादूची कांडी आहे का, फिरवलं आणि झालं डॉक्टर?
वय जादूची कांडीच आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलंय आता के जी पासून पी जी पर्यंतचं शिक्षण मोफत होणार आहे. त्यामुळं आमचीच काय, तुमची पण पोरं डॉक्टर, वकील, इंजिनियर होतील. आता माझ्या हक्काचं, माझ्याच काय, आपल्या सगळ्यांच्या हक्काचं सरकार येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचं सरकार येणार आहे.
K G to P G शिक्षण मोफत करूयात, वंचित बहुजन आघाडीचं सरकार आणूयात.
शोषितांच्या, वंचितांच्या, अल्पसंख्याक बहुजनांच्या,
दिनदुबळ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, मोलमजूर शेतकऱ्यांच्या
न्यायासाठी, हक्कासाठी, समतेसाठी, विकासासाठी.
न्यायासाठी, हक्कासाठी, समतेसाठी, विकासासाठी.
वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी.